IMP बातम्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी रावसाहेब गोरे आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आजच्या ठळक बातम्या दैनिक लोकसत्ता, दिनांक 11 मार्च 2025, वार मंगळवार. आपण पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला याच्या नोटिफिकेशन दररोज मिळतील. आजची पहिली बातमी आहे, दादांचा हात आखडता, लाडक्या बहिणी शेतकऱ्यांना वाढीव अनुदान नाहीच. 45,000 कोटी महसुली तुटीचा राज्याचा अर्थसंकल्प. जुन्या घोषणांची जंत्री, भांडवली खर्चात कपात. आता महत्त्वाच्या घोषणा आपण पाहू. जलयुक्त शिवार योजनेत सुमारे 6,000 गावामध्ये 4,227 कोटी रुपयांची कामे. या वर्षात आणखी 24 लाख लखपती दिदी घडवण्याचा संकल्प. क्रीडा संकुलाच्या बांधकामासाठी जिल्हा योजनेतील 1% निधी राखीव. प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल, 10 जिल्ह्यासाठी 150 कोटी रुपये. पर्यटन क्षेत्रात 10 वर्षात 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक. सायबर सुरक्षेसाठी सायबर गुन्हे सुरक्षा महामंडळ. नवी 18 न्यायालये. नवी मुंबई विमानतळावरून एप्रिलपासून देशांतर्गत विमानसेवा सुरू होणार. मुंबई आणि नवी मुंबई विमानतळांना जोडणाऱ्या मेट्रो मार्गाचे काम लवकरच सुरू. कर्जाचा बोजा 9.32 लाख कोटीवर. राज्यातील कर्जाचा बोजा पुढील आर्थिक वर्षाच्या अखेरीस 9,32,000 कोटीवर जाईल, असा अंदाज अर्थसंकल्पात व्यक्त करण्यात आला आहे. राज्यात शेतकरी आत्महत्यांचे सत्र सुरूच. नैसर्गिक आपत्तीतही बँका आणि खाजगी सावकारांचा तगादा सुरू असतो. यामुळे टोकाचा निर्णय घ्यावा लागतो, असे अनुभव अनेक कुटुंबे सांगतात. बिघडते अर्थकारण. शेतकऱ्यांचे बिघडत चाललेले अर्थकारण हे आत्महत्यांचे एक प्रमुख कारण असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे. लागवडीच्या खर्चासह बियाणांचे भाव दरवर्षी वाढत आहेत. कीटकनाशके, खतांच्या किमती देखील आवाक्याबाहेर. दशकभर उत्पादन खर्च दुपटीने तिपटीने वाढला. शेतमालाचे दर त्या तुलनेने जैसे थे. मार्क कार्नी कॅनडाचे नवीन पंतप्रधान. भारताबरोबरचे संबंध सुधारण्यावर भर, अमेरिकेवर टीका. आजचे संपादकीय, जा जरा इतिहासाकडे. भांडवली खर्चात स्पष्टपणे 2% कपात करण्याची वेळ राज्य सरकारवर आलेली असताना अनुत्पादक खर्चात अपेक्षित कात्री न लावणारा हा अर्थसंकल्प आहे. लोकानुनयाचा एक सापळा तयार होतो आणि तो टाळण्यासाठी आर्थिक शहाणपणाचा नव्हे तर अधिक लोकानुनयाचा मार्ग पत्करला जातो.
रुपयात 38 पैशांची घसरण. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत रुपया सोमवारी चालू महिन्यातील सर्वात मोठ्या 38 पैशाच्या घसरणीने 87.33च्या पातळीपर्यंत खाली आला. जागतिक पातळीवरील अनिश्चिततेमुळे खनिज तेलाच्या भारतातील अस्थिरतेचा प्रामुख्याने रुपयाच्या मूल्याला फटका बसला. याबरोबरच आजच्या IMP बातम्या संपल्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा. तसेच IMP बातम्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.